नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी दत्तात्रय पाटील. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडीचा आढावा घेण्यासाठी पाहूया आजच्या हेडलाईन्स. जिवंत असलेल्या पेशंटला मयत घोषित करून बेवारस प्रेत नातेवाईकांच्या ताब्यात, सिव्हिल प्रशासनाचा गलथान प्रकार उघड.
सांगली शासकीय रुग्णालयात काल रात्री 2:30 वाजता अविनाश बागवडे यांच्या नातेवाईकांना सिव्हिल प्रशासनाने फोन करून सांगितले की आपले पेशंट अविनाश बागवडे हे मयत झाले असून तुम्ही या, असे म्हटल्यावर रात्रीच त्या बेवारस प्रेताचे शवविच्छेदन करण्यात आले होते. तेच प्रेत नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. परंतु सदर मयत व्यक्ती आपली नाही हे समजल्यावर खळबळ उडाली आणि सदर अविनाश बागवडे हे रुग्णालयात उपचार घेत आहेत, तरी या प्रकरणाची चौकशी करून 48 तासात उघड करणार असल्याचा खुलासा डॉक्टर सुबोध उगाणे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिला.
पेशंट अविनाश दादोबा बागोडे 8 ते 10 दिवसापूर्वी आम्ही इथं आजारी आहे म्हणून ॲडमिट केलेला होता. सिरियस अवस्थेतच आहे अजून, पण काल रात्री सिव्हिलकडून आम्हाला सिव्हिल यांच्या प्रशासनाकडून फोन आला 2:30 वाजता रात्री की तुमचा पेशंट एक्सपायर झालेला आहे आणि PM करायचं या. आम्ही आलो तर आम्हाला न दाखवता त्यांनी PM केलेला आहे गडबडीमध्ये आणि गडबडीमध्ये बॉडी आमच्या ताब्यात दिलेली आहे. आम्ही जेव्हा घरी बॉडी घेऊन गेलो तेव्हा आमच्या सर्वांच्या लक्षात हे आलं की आमच्या पेशंटची बॉडी ही नाही आहे. मग आम्ही जे ह्यांना परत कॉन्टॅक्ट इथं केलं तर इथं असं निदर्शनास आलेलं आहे की आमचा पेशंट जिवंत आहे आणि आमच्या जिवंत पेशंटचं डेथ सर्टिफिकेट बडवून चुकीची बॉडी आमच्या ताब्यात दिलेली आहे आणि आमच्या पेशंटनी डेथ डिक्लेअर केलेला आहे. या प्रकरणाची शहानिशा करून चौकशी व्हावी व योग्य ती कारवाई व्हावी, दोषींवर योग्य ती कारवाई व्हावी व आम्हाला न्याय मिळावा.
घडलेली घटना ही अत्यंत दुर्दैवी आणि प्रशासनाकडून त्या ह्याच्यावर मी स्ट्रिक्ट कारवाई करण्याची आपल्याला ग्वाही देतो. 48 तासामध्ये तुम्हाला रिपोर्ट आणि झालेली कारवाई इलेक्ट्रॉनिक मीडिया प्लस आमच्या प्रशासकीय अधिकारी, सिव्हिल सर्जन आणि कलेक्टर यांना सबमिट करण्यात येईल. सदरू घटनेबाबत तातडीने निर्णय घेण्यात येतील. याच्यामध्ये एक माणूस इन्व्हॉल्व आहे का अनेक लोकांनी हे केलेलं षडयंत्र आहे, या गोष्टीची पडताळणी करणं माझ्या दृष्टीने नितांत गरजेचं आहे आणि मी 48 तासामध्ये तुम्हाला कारवाई दाखवेल ही तुम्हाला मी या मीडियातर्फे सर्वांना आश्वासन देतो.
चौकशी कमिटी नेमून त्यांचा अधिकृत अहवाल आला की मी पुन्हा तुम्हाला एकदा सर्वांना ती गोष्ट कळवतो.
आता दिलेली बॉडी आहे ती आपण ताब्यात घेणार पुन्हा?
घेणार.
ती बॉडी कोणाची आहे?
ती बॉडी ही दोन्हीही बॉड्या ह्या बेवारस होत्या. एकामध्ये नातेवाईक ॲडमिट करून गेले आणि पुन्हा आलेलेच नाही आहेत आणि दुसऱ्या बॉडीला पण सेम कंडिशन. तर ती बॉडी आम्ही पुन्हा ताब्यात घेऊन PM रूमला बेवारस म्हणून त्याची नोंद करण्यात येईल आणि जी दुसरी ही जी बॉडी आहे ती सिव्हिल प्रशासन कुठल्याही प्रकारची हेळसांड न करता तातडीने ताब्यात घेईल.